सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे. संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा, श्रीक्षेत्र तांभेरे ते पंढरपूर. तांभेरे येथील संत.मोरेश्वर महाराज हे संत महिपती महाराज ताराबादकर यांचे गुरु होते आणि तसेच गुरुच नव्हे तर ते शिक्षकसुद्धा होते. संत महिपती महाराजांचे शिक्षण तांभेरे या गावी संत.मोरेश्वर महाराज यांच्याकडे झाले आणि त्यांचं जे शिक्षण झालं ते
अरे वाढायला का संदीप? चला इथं वाढणार नाही.
मोरेश्वर बाबा त्यांचे शिक्षक आणि त्याच मोरेश्वर महाराजांची ही पायदिंडी सोहळा श्रीक्षेत्र तांभेरे ते पंढरपूर. आत्ताच आपण पाहत आहात की आता हरिभक्तपरायण बाबासाहेब महाराज मुसमाडे यांची कीर्तन सेवा झाली आणि आता हा जो मुक्काम आहे हा पाटेगावमध्ये आहे आणि ह्याच पाटेगावच्या मुक्कामाची सेवा हरिभक्तपरायण बाबासाहेब महाराज मुसमाडे यांच्याकडे होती. आता कीर्तन संपल्यानंतर लगेच हे जी भोजनाची पंगत आहे, ह्या पंक्तीचा स्वयंपाक जो केलेला आहे तो म्हणजे आमचे वामन भाऊ बेलकर हे चांगल्या प्रकारे स्वयंपाक करतात आणि सर्व दिंडीचे वारकरी ते जेवू घालतात. तसं ते आचारी नाही आहेत, ते वारकरीच आहात, परंतु ते आचार्याचं पण काम करतात. तुम्ही पाहत आहात आता ते सर्व वारकरी ह्या ठिकाणी वाढण्यासाठी घेतात. आणि आता तुम्ही पाहतात हे काय बनवलंय?
गौरी शेंग.
ह्या गौरी शेंगा आहेत का? अरे बापरे. आणि याच्याबरोबर ती काय आहे?
बाजरीची भाकर.
गौरीच्या शेंगा आणि बाजरीची भाकर.
बाजरीची भाकर.
हा हा हा. मग आता तुमचे हे कितवा मुक्काम आहे दिंडीचा?
पाटेगाव.
पाटेगावमध्ये आहे तुम्ही?
पाटेगाव.
पाटेगाव. आणि मुक्काम कितवा आहे? सातवा. हा हा हा.
वरगळ कुठे आहे?
आत्ताच कीर्तन सेवा झाली. आता मी म्हटलं होतं बुवा आता यांना पंक्तीसाठी काय स्वयंपाक बनवला असेल बा, म्हणून मी हे तुम्ही जो स्वयंपाक बनवला ह्यो स्वयंपाक बघण्यासाठी मी आलो आहे. तर फारच म्हणजे तुम्ही अशी घरगुती भाजी बनवलेली आहे. तर ही जी गौरीची शेंगा एकच नंबर भाजी झालेली आहे. अशी भाजी बघून असं वाटतंय का याच्यावरती लगेच ताव मारावा, का सेंट हिचा भारी आहे. अहो एवढं भारी तुम्ही आचारी काम करतात. आमचे हरिभक्तपरायण वामनभाऊ बेलकर, हे मला माहीत नव्हतं. हे मला आज पहिल्यांदा मी दिंडीमध्ये आलो तेव्हा मला हे माहीत झालं. इतका भारी स्वयंपाक बनवला आहे. तर तुम्ही आता हा साधारणतः किती माणसांचा स्वयंपाक बनवला आहे बरं? आता साधारणतः किती माणसांचा स्वयंपाक बनवला आहे?
150 लोकांचा आहे.
म्हणजे तुमच्या दिंडीमध्ये 150 लोक जेवतील एवढा स्वयंपाक तुम्ही बनवला आहे. वा, एकच नंबर. ठीक आहे. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे. आमचे वामनभाऊ बेलकर हे तसे हरिभक्त परायण आहात, परंतु ते ह्या दिंडीमध्ये सर्व वारकरी भाविकांना ते स्वतः आचारी काम करून घरगुती स्वयंपाक बनवतात आणि जे अन्नदान देणारे यजमान आहात ते त्यांना पाहिजे त्याप्रमाणे स्वयंपाकाचं सामान देतात. आज ह्या अन्न पंगत देणारे यजमान कोण आहेत?
राम राम हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पंक्तीचे यजमान कोण आहे आजचे? हा, तर पाटेगाव, हा हा, तर पाटेगाव येथील जे डॉक्टर आहात यांच्या निवासस्थानी ही आज दिंडीची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आरोग्य डॉक्टर, आयुर्वेदिक डॉक्टर.
आणि वामनभाऊ बेलकर यांनी त्यांना जे काही स्वयंपाकासाठी विचारलं तर ते म्हणे आमच्याकडे गौरीची शेंगा, बाजरीची भाकरी, चपाती वगैरे ते बनवतात का म्हणे. वामनभाऊ म्हणे काहीच अडचण नाही, आम्ही प्रयत्न करू. वामनभाऊने एकदम भारी गौरीची शेंगा, आज एवढ्या गौरीची शेंगाची भाजी म्हणजे आज 150 लोकांचा स्वयंपाक ची भाजी होईल एवढ्या गौरीची शेंगा आज डॉक्टरांनी वामन भाऊकडे दिल्या.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
याच्याबरोबर काय काय आहे, याच्यामध्ये काय काय पदार्थ टाकावा लागतात या भाजीला?
त्याच्याबरोबर भाजी आहे, खिरा आहे.
हा, परंतु होण्यासाठी काय काय लागतं बरं असं म्हणजे का
सर्व तुझा घडावा तुझे कारणे देह माझा पडावा,
काय लागतो? शेंगदाणा लागतो,
हा,
उपेक्षू नको गुणवंत अनंत, प्रभू
शेंगदाणा, कोथिंबीर टाकली असेल.
कोथिंबीर, मिरची.
मायेच्या मागणे त्याता.
हा हा, मिरची, कोथिंबीर, मसाले बरेचसे.
जय ज्ञानदेव
हा हा हा.
आमची माऊली, आता यांचे वडील, आमचे वडील हे अतिशय चाली म्हणणारे कट्टर भजनी. आणि त्यांच्यामध्ये आता हे जे हे पण हरिभक्त परायण आहात, माऊलींचे, सुभाष माऊलींचे मुलगा आहात. यांनी त्यांच्या मागं वारकरी संप्रदाय आता त्यांच्या पाठीमागं लावून धरलेला आहे. प्रभू रामचंद्रजींचे कृपा आशीर्वाद आमच्या सर्व जे काही वडील भजनी होते त्यांच्या मुलांवरती निश्चितच प्रभू रामचंद्रजीच्या कृपा आशीर्वादाने लाभलेले आहात. तर आमचे असे हे हरिभक्तपरायण वामन भाऊ बेलकर आपण पाहतात, एवढे पदार्थ आज डॉक्टरनी दिलेत, म्हणजे आम्ही त्यांचे तांबेऱ्याच्या वतीने त्यांचे ऋण व्यक्त करतो, त्यांचे आभार मानतो. आज एवढी घरगुती पंगत त्यांनी स्वयंपाकाला भाकरी बनवल्यात, आज एवढ्या 150 लोकांच्या भाकरी, हे सोपं नाही आहे. हरिभक्तपरायण वामन भाऊ महाराज, एवढं सोपं नाही एवढं करणं. एवढं डॉक्टरने आपल्याला भरभरून दिलं. काय पांडुरंगाची जी कृपा असेल निश्चितच.
कृपा
हा, हे म्हटले ना मग अभंग, कृपा त्या काय पांडुरंगाची. ठीक आहे, जय हरी माऊली. तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.